18 फेब्रुवारी 2024. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आत्म्याने येशूला लागलेच अरण्यात नेले आणि सैतान त्याची परीक्षा पाहत असता तो अरण्यात 40 दिवस राहिला. तो वनपशूंमध्ये राहत होता आणि देवदूत त्याची सेवा करीत होते. योहानाला अटक झाल्यानंतर येशू देवाची सुवार्ता गाजवीत गाजवीत गालिलात आला व म्हणाला, काळाची पूर्णता झाली आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा. चिंतन. आपल्या बाप्तिस्म्यानंतर प्रभू येशू अरण्यामध्ये 40 दिवस उपवास करतो. या 40 दिवसात सैतान त्याची परीक्षा पाहतो. परमेश्वर पित्याची इच्छा पूर्ण करण्याची प्रबळ इच्छाशक्ती प्रभुठाई असल्याने प्रभू येशू सैतानाचा प्रभाव करतो. सैतान सतत आपणास अनेक प्रलोभन देई आणि देवाच्या इच्छेपेक्षा त्याची इच्छा आपण निवडावी म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करीत. परंतु सैतानाच्या मोहाला बळी न पडता परमेश्वराचे वचन आणि आपला विश्वास या बळावर आपण सैतानाचा पराभव करू शकतो. सैतानावर विजय मिळविण्यासाठी आणि पापांपासून राखण्यासाठी परमेश्वर आपणास सहाय्य करतो, कारण परमेश्वराने आपणास त्याच्या राज्याचे सदस्य होण्यास बोलवले आहे. परमेश्वराचे राज्य हा प्रभू येशूच्या मिशनचे केंद्रबिंदू आहे आणि त्याच्या शुभवर्तमानाचा गाभा आहे. म्हणून प्रभू येशू घोषणा करतो, काळाची पूर्णता झाली आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. परमेश्वर आपला पुत्र येशू ख्रिस्त याला पृथ्वीवरील राज्य स्थापित करण्यासाठी नव्हे, तर न्याय, शांती, सत्य आणि पवित्रतेने भरलेले स्वर्गीय राज्य स्थापित करण्यासाठी पाठवले. परमेश्वराच्या या स्वर्गीय राज्यात प्रवेश करण्यासाठी आपण पश्चातापाची नितांत आवश्यकता आहे. प्रत्येक उपवास काळात स्वतःला शुद्ध करण्याची संधी परमेश्वर आपणास देत असतो. पश्चाताप करून सुवार्तेवर विश्वास ठेवण्यासाठी आजचा समय अनुकूल आहे.